तर नमस्कार मित्रांनो, भारत विरुद्ध श्रीलंका पहिल्या टी ट्वेंटीमध्ये भारताने श्रीलंकाला त्रेचाळीस रनांनी हरवलं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण रिव्ह्यू पाहू. तर सर्वप्रथम भारतने फलंदाजी करत दोनशे तेरा रनांचं लक्ष्य दिलं श्रीलंकाला. त्यामध्ये सूर्याची एक शानदार खेळी आणि जयस्वाल आणि शुभमन गिलची एक पॉवर प्लेमध्ये चांगली फलंदाजी करत होती. त्यानंतर ऋषभ पंतची एकोणपन्नास रनांची खेळी मुद्दल भारताने दोनशे दहा दोनशे तेरा रनांचं लक्ष्य दिलं श्रीलंकेला. श्रीलंकाचा दुसऱ्या इनिंगमध्ये पथुम निसंकाने कुसल मेंडिसने पण चांगली सुरुवात केली, त्यासह पॉवर प्ले चांगला गाठला. त्या कुठं ना कुठं जेव्हा पंधरा ओव्हरमध्ये एकशे बावन्न रन गेले होते, तीन विकेट होते फक्त, त्यासह असं वाटत होतं की भारत हरला. पण त्या गेम चेंजर म्हणजे अक्षर पटेल. अक्षर पटेलने पहिल्या चौका गेला, सलग दोन विकेट घेतले. त्यानंतर कुठ त्यानंतर कुठं ना कुठे भारताने तिथं कमबॅक केला. त्यानंतर मोहम्मद सिराजने विकेट एक रनआउट. त्यानंतर भारताने रियान सर्वात मोठा म्हणजे रियान परागने शेवटचे तीन विकेट घेतले. तर त्यामध्ये रियान परागने पण आपले खाता खोलला. आपण त्या मॅचमध्ये म्हणू शकतो की मोठा गेम चेंजर कोणता, तर त्यामध्ये मोठा गेम चेंजर म्हणजे अक्षर पटेल. अक्षर पटेलने म्हणलं की यार तुम्ही भरोसा ठेव, आम्ही फायनल पण जिंकवला तर हे मॅच आमच्यासाठी मोठी नाही. तर त्यामध्ये अक्षर पटेलने मॅचला फिरकवलं तिथून. तिथं जर अक्षर पटेल विकेट घेतली नसते तर बहुतेक भारत आज जिंकला नसता. तुम्हाला माहीत आहे की दीडशे रनावर तीन विकेट गेले होते. त्यानंतर कुठं ना कुठे भारत हरताना दिसत होता, पण कमबॅक करत अक्षर पटेलने विकेट घेतली. त्यानंतर मोहम्मद सिराज, त्यानंतर रियान पराग एक कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन म्हणू शकतो आपण, एक विजय मिळवला. तर ही टीम एक कडक टीम आपण असं म्हणू शकतो. आणि हा सूर्यकुमार यादवच्या कॅप्टन्सीमध्ये पहिला विजय आहे. तर त्यानंतर सूर्यकुमार ज्या पद्धतीने सूर्यकुमारने कॅप्टन्सी केली, तुम्हाला माहीत आहे की जसे आपल्या सूर्यकुमार यादवच्या कॅप्टन्सीमध्ये रोहित शर्माची थोडीफार झलक दिसली. त्या वर्ल्ड कपचाच आपला सामना आटली, तीस बॉलमध्ये तीस रन पाहिजे होते. त्यानंतर जसं रोहित शर्मानी कॅप्टन्सी केली ती तशीच सूर्यकुमार यादवने बी कॅप्टन केली. जे एक वेळ भारत हरताना दिसला होता की तिथे सूर्यकुमार यादवने जिंकवलं. तर कुठं कुठे म्हणू शकतो की या याचं श्रेय सूर्यकुमार यादवला जाते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.